आणि राज्याची राजधानी मुंबईमध्ये बावन्न पूर्णांक सत्तावीस टक्के इतकं मतदान झालंय. मुंबईत गेल्या वेळच्या तुलनेत मतदानाचा टक्का चांगलाच घसरलाय. मात्र गेल्या तीस वर्षातलं दुसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक हे मतदान आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मुंबईतलं मतदान साधारण पन्नास टक्क्यांच्या आतच होत होतं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच मुंबईत मतदान पंचावन्न पूर्णांक चार टक्क्यांवर गेलं. मात्र यंदा त्यापेक्षाही कमी मतदान नोंदवलं गेलंय. तर मुंबईमध्ये मतदानाचा टक्का घसरलाय. मुंबई उत्तर दोन हजार एकोणीस मध्ये सात पूर्णांक नऊ होता आणि आता चोवीस मध्ये पंचावन्न पूर्णांक एकवीस टक्के इतका आहे. मुंबई उत्तर पश्चिम दोन हजार एकोणीस मध्ये चोपन्न पूर्णांक सदतीस आणि चोवीस मध्ये त्रेपन्न पूर्णांक सदुसष्ट इतका आहे. मुंबई उत्तर मध्यमध्ये त्रेपन्न पूर्णांक अडुसष्ट दोन हजार एकोणीस मध्ये होता आणि आता दोन हजार चोवीस मध्ये एकावन्न पूर्णांक बेचाळीस इतका आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मुंबई उत्तर पूर्व सत्तावन्न पूर्णांक तेवीस टक्के दोन हजार एकोणीस मध्ये, त्रेपन्न पूर्णांक पंच्याहत्तर दोन हजार चोवीस मध्ये. मुंबई दक्षिणचा आकडा होता दोन हजार एकोणीसचा एकावन्न पूर्णांक एकोणसाठ आणि दोन हजार चोवीसचा सत्तेचाळीस पूर्णांक सत्तर. मुंबई दक्षिण मध्यचा दोन हजार एकोणीसचा आकडा होता पंचावन्न पूर्णांक चार आणि दोन हजार चोवीसचा आकडा आहे एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी.